पाथर्डी तालुक्यामध्ये करंजी गावामध्ये मागच्या वर्षी श्रीरामाचं भव्य दिव्य मंदिर उभा राहिलं आणि आज श्रीरामाच्या जयंतीच्या निमित्तानं जी काय ज्यांचं आपण आता कीर्तनाच्या रूपाने आमदार ऐकलंय, अशा आपल्या हरिभक्तपरायण पुष्पाताई जगताप आणि श्रीरामाच्या सर्व भक्तगणाच्या उपस्थितीमध्ये एक आता मोठा उत्साह साजरा खरं झाला आणि श्रीरामाच्या नावाने जैन फाउंडेशनच्या अध्यक्ष सहकार्याने काय ध्वज उभा केला आणि ते आमच्या दोन्हींच्या हस्ते आपण उभा केला. त्याबद्दल जैन फाउंडेशनचे अध्यक्ष यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार मानतो आणि श्रीराम जयंतीच्या निमित्ताने प्रत्येकानं आपण आज शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज प्रभू श्रीरामनवमीच्या निमित्तानं पाथर्डी तालुक्यातील करंजी या ठिकाणी श्रीराम टेकडीवर प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून एक्कावन्न फूट उंचीचा भगवा ध्वजाचं लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं आजचा हा गोड दिवस जगभरामध्ये प्रभू रामचंद्रांचा सोहळा साजरा होतोय आणि या सोहळ्याचं औचित्य साधन आपण या सुंदर टेकडीला भगव्या ध्वजाच्या माध्यमातून आणखीन प्रफुल्लित या ठिकाणी करण्याचं काम जय हिंद फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मी करंजी आणि परिसरातील सर्व नागरिकांना, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्वांना मी रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि प्रभू रामचरणी प्रार्थना करतो की या बळीराजाचं कल्याण होऊ दे, या देशातील तमाम जनतेचं कल्याण होऊ दे, सर्वांना सद्बुद्धी मिळू दे आणि आपला एक चांगला निश्चयाचा मार्ग सर्वांच्या हाती यावा, प्रामाणिकपणे आपल्या देशाचं, आपल्या गावाचं, आपल्या परिवाराचं भवितव्य उज्ज्वल करावं अशी या ठिकाणी आजच्या सोहळ्याच्या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज करंजी येथील श्रीराम देवस्थान श्रीरामगड या ठिकाणी श्रीरामनवमीनिमित्त व श्रीराम देवस्थान प्रथम वर्धापन दिनानिमित्त हरिभक्तपरायण पुष्पाताई महाराज जगताप यांची कीर्तनरूपी सेवा झाली. त्याचबरोबर या ठिकाणी जय हिंद फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष नि निसर्गमित्र शिवाजीराव पालवे मेजर यांनी एकावन्न फूट उंचीचा भगवा धर्मध्वज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याचा देखील लोकार्पण सोहळा या ठिकाणी राज्याचे माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या हस्ते आत्ता करण्यात आलेला आहे. दरवर्षी या ठिकाणी यापुढे प्रथम वर्धापन दिन व श्रीरामनवमी कार्यक्रम होत जाणार आहे आणि या मंदिराच्या उभारणीसाठी, या मंदिराच्या विकास कामासाठी आमच्या गावातील माझे सहकारी उत्तमराव अकोलकर, नामदेवराव मुखेकर, शेखर मोरे, विकास अकोलकर, डॉक्टर राजेंद्र अकोलकर, सुभाष अकोलकर, विवेक मोरे, जालिंदर वामन, आबासाहेब अकोलकर, शेखर मोरे या तरुणांचं खूप मोठं सहकार्य मिळत आहे. ग्रामस्थांचं देखील खूप मोठं सहकार्य मिळत आहे आणि लोकवर्गणीतून आम्ही आता या ठिकाणी एकशे ऐंशी फूट रुंदीच्या लांबीच्या पायऱ्या केलेल्या आहेत. त्याचबरोबर विविध विकास कामे या ठिकाणी सुरू आहेत. आता लवकरच सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अडीचशे झाडे लावणार आहोत. भाविक भक्तांचं, ग्रामस्थांचं खूप मोठं सहकार्य या देवस्थानच्या विकास कामासाठी ला मिळत आहे. त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.